मुझे जिस दिन किसी से शादी करनी होगी, किसी के साथ सोना होगा, कोई आज मेरा पति 4-3 साल से आज मेरे साथ नहीं है, 3 साल हो गए, और मैं कोई सती सावित्री होने का मुझे कोई शौक नहीं है. ओनली औरत नहीं होंगी जो मैं दूसरी शादी करूंगी या किसी और आदमी के साथ अफेयर करूंगी. मुझे जिस दिन किसी से शादी करनी होगी, किसी के साथ सोना होगा, कोई आज मेरा पती 4-3 साल से आज मेरे साथ नहीं है, 3 साल हो गए, 3 साल. आज मैं लीगली खुली हूं शादी करने के लिए किसी से. मुझे जिस दिन किसी के साथ सोना होगा, मुझे जिस दिन किसी के साथ शादी करनी होगी, मैं खुल के पूरे महाराष्ट्र को निमंत्रण दे के शादी करूंगी. कोई आदमियों ने ठेका नहीं ले रखा है बेटी की उम्र की और बच्चियों के साथ हर दिन सोने का, और मैं कोई सती सावित्री होने का मुझे कोई शौक नहीं है, कोई शौक नहीं है मुझे. मेरे को जिस दिन करना होगा पूरे महाराष्ट्र के सामने करूंगी. कोई मैं एक अकेली ओनली औरत नहीं होंगी जो मैं दूसरी शादी करूंगी या किसी और आदमी के साथ अफेयर करूंगी. पर जिस दिन करना होगा ना, मैं अपने शिव बाबा की कसम खा के कहती हूँ, पूरे महाराष्ट्र के सामने करूंगी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, करुणा मुंडे, करुणा शर्मा यांनी आज पुन्हा एक व्हिडिओ व्हायरल केला आणि प्रचंड मोठे मोठे खुलासे, मोठे मोठे खळबळजनक खुलासे त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून केले. धनंजय मुंडे यांच्या विभक्त पत्नी आणि सध्या कोर्टामध्ये त्यांचं मॅटर सुरू आहे आणि या दरम्यान आता त्यांनी पुन्हा एकदा एका व्हिडिओच्या माध्यमातून मोठे मोठे खुलासे केलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की माझ्यावरती दबाव आणला जातो, माझ्यावरती मला आमिष दिलं जातं, पैशांचं आमिष दिलं जात होतं की 50 कोटी घ्या किंवा 20 कोटी घ्या, या माणसासोबत विवाह करा किंवा याच्यासोबत लग्न करा. पण मी लग्न कुणासोबत करायचं आणि मी कुणाच्या सोबत थांबायचं हे ठरवणारी मी स्वतः आहे. मला याने त्याने सांगायची गरज नाही आहे, पण मी तसं करणार नाही. मी लढणार, माझ्या न्यायासाठी लढणार, माझ्या हक्कासाठी लढणार, कारण मी धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी आहे, असं यावेळेस करुणा शर्मा मुंडे ह्या म्हणत आहेत. तर करुणा यांनी असंख्य वेगवेगळे पलटवार, असंख्य वेगवेगळे खुलासे या व्हिडिओच्या माध्यमातून केलेले आहेत. माझ्यावरती लग्न करण्यासाठी दबाव टाकला जात होता, मला लग्न करण्यासाठी सांगितलं जात होतं आणि माझ्यावरती तशा पद्धतीने दबाव देखील टाकण्यात आला होता. दुबईमध्ये काही व्यक्तींना तयार करण्यात आलं होतं आणि त्यांना पैसे देखील पुरवण्यात आले होते, त्यांना पैसे देण्याचं आमिष देण्यात आलं होतं, मला देखील पैसे देण्याचं आमिष देण्यात आलं होतं, परंतु मी ते करणार नाही, ते केलं नाही. मी लढणार, माझ्या न्यायासाठी लढणार असं त्या म्हणाल्या आहेत. मंडळी, या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या मराठी एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.